नमस्कार मित्रांनो, kavya vishwa या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण प्रेमावर आधारित एक नवीन Kavita मी आपल्यासमोर सादर करणार आहे. कृपया लक्षपूर्वक ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. Kavita आवडली तर लाईक करा आणि नक्की शेअर करा. चला तर मग कवितेला सुरुवात करूया मित्रांनो. क्षण आपले सोबतीचे विसरली तू कशापायी, क्षण आपले सोबतीचे विसरली तू कशापायी, असे केलेस दूर मला की मी तुझा कोणीच नाही, असे केलेस दूर मला की मी तुझा कोणीच नाही. तुझ्यासाठी जगण्याचा शोधत होतो निवारा, तुझ्यासाठी जगण्याचा शोधत होतो निवारा, उसळत्या ह्या लाटांनी मला दाविला किनारा, उसळत्या ह्या लाटांनी मला दाविला किनारा. विखुरले विखुरले हे मन माझ विखुरले हे मन आता झाल्या खिन्न दिशा दाही, विखुरले हे मन आता झाल्या खिन्न दिशा दाही, असे केलेस दूर मला की मी तुझा कोणीच नाही. अतूट विश्वास हीच आहे खऱ्या प्रेमाची निशाणी, अतूट विश्वास हीच आहे खऱ्या प्रेमाची निशाणी, शब्दाविना तुझ्या डोळ्यात मी वाचली होती कहाणी, शब्दाविना तुझ्या डोळ्यात मी वाचली होती कहाणी, तो वेडा स्पर्श माझा कधी कळेल तुलाही, असे केलेस दूर मला की मी तुझा कोणीच नाही, असे केलेस दूर मला की मी तुझा कोणीच नाही. मनावर माझ्या केलेस वार जखमा भरता भरत नाही, मनावर माझ्या केलेस वार जखमा भरता भरत नाही, प्रेम करणारा माणूस मरतो पण प्रेम कधीच मरत नाही, प्रेम करणारा तो माणूस मरतो पण प्रेम कधीच मरत नाही. मार्ग मोकळा करून गेलीस जिथं दिसली तुझी भलाई, मार्ग मोकळा करून गेलीस जिथं दिसली तुझी भलाई, असे केलेस दूर मला की मी तुझा कोणीच नाही, असे केलेस दूर मला की मी तुझा कोणीच नाही. चुकल्या कशा वाटा का घडल्या त्या भेटी, चुकल्या कशा वाटा का घडल्या त्या भेटी, गाता येत नाही तरी गीत गातो तुझ्यासाठी, गाता येत नाही तरी गीत गातो तुझ्यासाठी. सूर बुडाले कंठ दाटले आठले नयनांचे प्रवाही, सूर सूर बुडाले कंठ दाटले आठले नयनांचे प्रवाही, असे केलेस दूर मला मी तुझा कोणीच नाही. क्षण आपले सोबतीचे विसरली तू कशापायी, क्षण आपले सोबतीचे विसरली तू कशापायी, असे केलेस दूर मला की मी तुझा कोणीच नाही, मी तुझा कोणीच नाही. धन्यवाद मित्रांनो.